उद्याच्या शनिवारपासून बदलणार नशीब, शनी कृपेने सहा राशींना मोठी धनवृद्धी. मित्रांनो, आजच्या राशी भविष्याच्या प्रवासात आपण पुन्हा एकदा आपले स्वागत करतो. दीर्घकाळापासून काही राशींवर जडलेली साडेसातीची छाया अखेर दूर सरकण्याच्या दिशेने आहे आणि यामुळे त्यांच्या जीवनात आशेचा किरण अधिक उजळताना दिसत आहे. शनिदेवाची कृपा लाभल्याने या सहा राशींना अनेक स्तरांवर सकारात्मक बदल अनुभवायला मिळणार आहेत. खूप दिवसांपासून कोर्टातील खटले अडकून पडलेले असतील, निर्णय वारंवार पुढे ढकलले गेले असतील, तर आज त्या सर्व गोष्टींमध्ये विजयाचा क्षण उजाडू शकतो. गुंतवणूक केलेल्यांना अप्रतिम असा लाभ मिळण्याची शक्यता असून आर्थिक मजबूती वाढताना दिसेल. शिक्षणाच्या क्षेत्रात मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या केलेल्या परिश्रमांचे चमकदार फळ मिळेल. नोकरी करणाऱ्यांना बढती, पगारवाढ किंवा त्यांच्या अपेक्षेप्रमाणे जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. बेरोजगार तरुणांना नवे मार्ग खुलत असल्याचे भासेल आणि अनेक संधी त्यांच्या दारात येऊन ठेपतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही गेले काही दिवस ज्या समस्या तुम्हाला त्रास देत होत्या त्या आता कमी होतील आणि मन शरीर हलकं वाटेल. त्यामुळे एकूणच आजचा दिवस या सहा राशींसाठी विशेष यशाचा, सुखाचा आणि समाधानाचा असेल. उर्वरित राशींना देखील दिवस मध्यम स्वरूपाचा असला तरी काही गोड तिखट अनुभव घेऊन जाणारा असेल. चला तर मग जाणून घेऊया आजचा दिवस प्रत्येक राशीसाठी कोणकोणते रंग उधळणार आहे. मेष राशीतील लोकांसाठी सकाळीच थोडीशी चिंता आणि तणावाचे वातावरण छाया टाकू शकते. अनावश्यक विचारांमध्ये मन अडकू लागल्यामुळे दिवसाची सुरुवात काहीशी अवघड वाटू शकते. पण हे विचार मनातून दूर केले नाहीत तर पुढे मोठे मानसिक ताण निर्माण होऊ शकतात. आर्थिक बाबतीत काही अनपेक्षित खर्च समोर येऊ शकतात. तरीही तुमच्यावर लक्ष ठेवणारे, तुमच्या कामाचे कौतुक करणारे लोक आज नजरेत भरतील आणि त्यामुळे मनाला बळ मिळेल. तुम्ही विचार केलेल्या अनेक गोष्टींपैकी कोणत्या कामाला प्राधान्य द्यायचे हे ठरवताना थोडा गोंधळ होऊ शकतो, पण संयम ठेवल्यास मार्ग स्पष्ट दिसेल. प्रेमाविषयीचे विचार मनात दाटून येतील आणि तुमच्या भूतकाळातील आठवणी आज तुमचे लक्ष काही काळ गुंतवून ठेवतील. कामाच्या ठिकाणी आज एखाद्या व्यक्तीसोबत तुमचे मतभेद असले तरी अचानक संवाद सुरळीत होऊन वातावरण हलकेफुलके होईल. दिवसाच्या शेवटी तुमचा जीवनसाथी तुम्हाला सुखावणारा एखादा अप्रत्याशित आनंद देईल आणि त्याने दिवसाची थकवा दूर होईल. वृषभ राशीसाठी आजचा दिवस खूपच सुखदायक असू शकतो. तुमच्या भोवती असणारे लोक, तुमचे नातेवाईक, मित्र, सहकारी आज तुम्हाला भरघोस पाठिंबा देतील. मालमत्तेशी संबंधित कोणतेही कार्य करायचे असेल तर आज शुभफलदायक ठरेल. घरातील लोकांच्या भावनांकडे लक्ष देणे, त्यांच्या गरजा समजून घेणे हे तुमच्या नात्यांना अधिक दृढ करेल. आज तुम्ही केलेले चांगले कार्य किंवा एखादी छोटीशी मदतही तुमच्या प्रिय व्यक्तीच्या मनाला भावेल. दीर्घकालीन कामे किंवा प्रकल्प काही काळ थांबू शकतात, पण त्याबद्दल काळजी करू नका. वेळ त्याची दिशा स्वतः ठरवेल. रिकामा वेळ चांगला उपयोग करण्याऐवजी विनाकारण घालवल्यास मूड खराब होऊ शकतो. तरीही संध्याकाळी जोडीदारासोबतचा अनुभव अतिशय गोड असेल आणि तुम्हाला तुमच्या वैवाहिक आयुष्यातील आनंदाचं महत्त्व अधिक कळून येईल.
मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सौम्यता आणि दयाळूपणाने भरलेला असेल. तुमच्या उदार मनामुळे तुम्हाला प्रसन्नता लाभेल. धनसंबंधी कोणताही प्रश्न कोर्ट कचेरीत अडकलेला असेल तर आज त्या प्रकरणात तुमच्यासाठी जीत मिळू शकते. नव्या लोकांशी परिचय वाढेल आणि तुमचे आकर्षक व्यक्तिमत्व लोकांना भावेल. आज तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत बाहेर जाण्याचा विचार असेल तर आजचे परिधान योग्य निवडा, अन्यथा एखादी छोटीशी नाराजी वातावरणात निर्माण होऊ शकते. करिअरमध्ये नवीन पायऱ्या चढण्याची संधी मिळू शकते. तुम्ही केलेले कौशल्याचे प्रदर्शन तुम्हाला पुढे नेईल. व्यावसायिक व्यक्तींना आज कामापेक्षा घरातील लोकांसोबत वेळ घालवण्याची इच्छा होईल आणि हा वेळ घरातील समंजस वातावरण वाढवेल. पण जोडीदारासोबत घनिष्ठतेच्या क्षणी थोडासा अप्रिय प्रसंग घडू शकतो, त्यामुळे आज संवेदनशीलता आवश्यक आहे. कर्क राशीतील लोकांसाठी आज छोटीशी वादविवादाची परिस्थिती मनावर परिणाम करू शकते, त्यामुळे बोलताना संयम बाळगा. गैरसमज वाढू नयेत म्हणून शांतता महत्त्वाची आहे. कमिशन, लाभांश किंवा मानधनाद्वारे आर्थिक वाढ होण्याची शक्यता आहे. आज आलेली एखादी चांगली बातमी संपूर्ण कुटुंबाला आनंदित करेल. प्रेमातील वेदना, आठवणी किंवा अधुरे संवाद आज मनात घर करताना दिसतील. भागीदारीतील कामांमध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतात, त्यामुळे सावधगिरीने पावले टाका. रिकामा वेळ वाया घालवू नका, नाहीतर अप्रसन्नता वाढेल. आज जोडीदार थोडासा तुमच्या अपेक्षेप्रमाणे साथ देणार नाही हेही शक्य आहे. सिंह राशीसाठी ऊर्जा प्रचंड प्रमाणात असेल. तुम्ही घरापासून दूर राहत असाल तर अनावश्यक मित्र किंवा सहकाऱ्यांपासून अंतर ठेवणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. ज्यांना तुमच्याबद्दल प्रेम आहे, जे खरे काळजीवाहक आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्या. भावना गोष्टी कामात अडथळा आणू शकतात, पण धैर्याने ती परिस्थिती हाताळता येईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी आत्मविश्वासाने पुढे जावे. तुमच्या बोलण्याची ताकद आणि पटवून देण्याची क्षमता तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. पण जोडीदार कठीण परिस्थितीत तुमचा हात सोडू शकतो, यासाठी मनाने तयार राहा. कन्या राशीतील लोकांनी आज आहारावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. अनेक आर्थिक योजना समोर आल्या तरी सर्व तपासूनच निर्णय घ्या. संध्याकाळी मित्रांसोबत वेळ छान जाईल. प्रिय व्यक्तीचा मूड आज काहीसा बिघडलेला असेल, त्यामुळे त्यांना शांत करण्यासाठी सौम्यपणे वागणे आवश्यक आहे. कामातील चुका स्वीकारल्या तर तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग सापडेल. घरातील लोकांशी बोलताना एखादा चुकीचा शब्द निघून वातावरण बिघडू शकते, त्यामुळे सावध राहणे हितावह. पण एकदा संवाद साधला की सर्व गैरसमज दूर होतील. तुला राशीतील लोकांसाठी आज मनशांती आणि शारीरिक आरोग्य महत्त्वाचे आहे. मन हेच सर्व गोष्टींचे केंद्रस्थान असून सकारात्मकता अंगीकारल्यास सर्व प्रश्नांवर उपाय सापडतो. आर्थिक व्यवहार चांगले दिसत असले तरी अनावश्यक खर्च टाळा. जोडीदाराकडून तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे प्रत्येक शब्द आदराने ऐकले जातील. आज जुन्या मित्रांशी भेट झाल्यास आठवणी ताज्या होतील. जोडीदाराची गोड वागणूक तुमच्या आयुष्यात आनंद वाढवेल. वृश्चिक राशीतील लोकांनी आज आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा लाभ आज मिळू शकतो. लहान मुले तुम्हाला व्यस्त ठेवतील आणि आनंद देतील. प्रेमभावना तीव्र होतील आणि तुमचा जोडीदार तुम्हाला सुंदर क्षण देईल. कामाचे नवे प्रकल्प सुरू करण्यास आजचा दिवस योग्य आहे. मात्र प्रिय व्यक्तीस वेळ द्यायचा प्रयत्न करूनही काही गोष्टींमुळे ते शक्य नसेल, पण वैवाहिक जीवनातील समाधान वाढेल. धनुराशीतील व्यक्तींसाठी आज सर्जनशीलता फुलून येईल. वडिलांचा सल्ला आर्थिकदृष्ट्या उपयोगी पडेल. घरातील वातावरण सौम्य करण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्याल.
जोडीदार दिवसभर तुमचा विचार करेल. तुमच्या मेहनतीचे मूल्य आज अधिक जाणवेल. ऑफिसमधून लवकर घरी जाण्याची इच्छा होईल आणि कुटुंबासोबत छान वेळ घालू शकाल. जोडीदाराकडून मिळणारी प्रेमभावना तुम्हाला जगातील सर्वांत श्रीमंत असल्याची जाणीव करून देईल. मकर राशीतील लोकांनी आज टीका आणि नाराजी टाळावी. विनोदबुद्धीने वातावरण हलके होईल. स्वतःच्या कष्टाने पैसा कमवण्याची संधी मिळेल. जोडीदारासोबत एखादी सहल करण्यास चांगला दिवस आहे. प्रेमभावना तीव्र होतील. ज्ञान आणि अनुभव आज तुमच्या व्यक्तिमत्वात नवा आत्मविश्वास देईल. संध्याकाळी एकांतात वेळ घालवण्याची इच्छा वाढेल. रात्री मात्र रोमांसचा गोडवा अनुभवायला मिळेल. कुंभ राशीसाठी आज आरोग्यातील सुधारणा दिसून येईल. घरातून बाहेर जाताना वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद खूप शुभ ठरेल. भावना आणि आत्मविश्वास यांचा समतोल राखणे आवश्यक आहे. नवीन प्रकल्प विचारपूर्वक सुरू करा. रिकामा वेळाचा योग्य उपयोग केला नाही तर प्रगती मंदावू शकते. जोडीदाराशी आज किरकोळ वाद उद्भवू शकतो, त्यामुळे संयमाने वागा. मीन राशीसाठी आजचा दिवस प्रेम, संवेदनशीलता आणि आर्थिक वाढ यांचे मिश्रण घेऊन येईल. गुंतवणूक केलेल्या ठिकाणांहून चांगले उत्पन्न मिळेल. घरातील परिस्थितीमुळे मन काही काळ व्याकुळ होऊ शकते, पण प्रेमसंबंधात आनंदाचा नवा अध्याय अनुभवायला येईल. नवीन प्रकल्प आणि व्यवहारासाठी दिवस अनुकूल आहे. एखाद्या जुन्या व्यक्तीशी पुन्हा भेट होऊन मतभेद दूर होऊ शकतात. जोडीदाराशी संवाद नसल्यास तणाव वाढू शकतो, त्यामुळे मनातील गोष्टी स्पष्टपणे मांडा.